मढीवाल्यांनी तर आधी यायचंय, मढीवाल्यांनी तर आधी यायचंय, कारण गाडीनाथांचे गुरु जालिंदरनाथ आहे. आपल्या सगळ्यांचे बी गुरु ते दादा गुरु येते, तरी सगळ्यांनी जीव ओवाळायला यायचंय. हा, आता मी बघणार आहे जीव ओवाळून टाकावा म्हणते. बघा, पहिला नाथ भक्त आला जीव ओवाळायला. असा गुरु रामी केला कसा बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. दुसरा बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. एका एकाने उठा, एका एकाने उठा. आता सगळेच उठले, एक एक उठा. बघा उद्धार माझा झाला ओ झाला. कसा झालाय, कसा झालाय? आर्मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला. मी पक्क्या गुरुचा चेला. हा, पैसे असे द्यायचे नाहीत, इकडं असं जीव ओवाळायचंय बाबांवर आणि मग मला द्यायचंय. जीव मारून टाका बाबा, असा गुरु रामी केला. बघा उद्धार माझा झाला ओ झाला. बघा उद्धार माझा झाला ओ झाला. कसा मी सांगतो कसा. अरे मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला. मी पक्क्या गुरुचा चेला. गुरु शिष्य मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून गुरु शिष्याच्या प्रेमासाठी भेट. धन्यवाद. आणि हा चला, ज्यांच्या.